हा व्हिडिओ आम्ही बनवतोय पण तो आम्हाला टाकता येत नाही, याचं वाईट पण वाटतंय.
हा व्हिडिओ आम्ही 3 महिन्यानंतर तुमच्या पुढे आणू आणि तुम्हाला एकदम सरप्राईज देऊ. तर आज तो दिवस आला. तर good news ऐकलीच असेल.
आज 7 ऑक्टोबर आणि कालच प्रियाचा फोन येऊन गेला आणि तिने good news दिली. ऐकून इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की एक मिनिटभर काय कळेच ना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे.
नमस्कार मंडळी, Nashik che Gosavi YouTube चॅनलवर. नुकताच आम्ही प्रिया आणि प्रीतमच्या घरी जाऊन आलो.
तुम्ही तर good news ऐकलीच असेल.
आमची सुनबाई प्रिया हिने आम्हाला good news दिली, ते ऐकून खूपच आनंद झाला.
आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी बोईसर गाठलं.
हो, आम्हाला ती न्यूज ऐकून इतका आनंद झाला की आम्ही दुसऱ्याच दिवशी बोईसरला गेलो आणि कधी एकदा भेटेन तिला असं झालं होतं. तिच्यासाठी गिफ्ट सुद्धा घेऊन गेलो.
लग्नाला 4 वर्ष झाले त्यांच्या, पण आम्ही त्यांना म्हटलं आता तरी आम्हाला नातवाचं तोंड पाहू द्या.
हो, कधीच आम्ही सांगत होतो, शेवटी फायनली एकदा त्यांनी ऐकलं.
तुम्ही आम्हाला कधी पाहिलं असेल व्हिडिओमध्ये प्रीतमचे काका,
आणि मी मावशी, आम्ही त्याच्यासाठी आई वडीलच आहोत आणि ती आमची सुनबाई. आम्ही अचानकच जायचा निर्णय घेतला आणि तिला सरप्राईज द्यायचं होतं की आम्हाला पाहून ती कशी रिॲक्ट होईल ही कल्पना मी करत होते अचानक सासूबाई पाहून.
पण ती सगळ्या गोष्टीसाठी तयारच होती. आम्ही जाणार हे तिला माहीत नसताना सुद्धा तिला आम्ही अचानकपणे तिच्याकडे गेलो होतो.
आणि तितक्याच कौतुकाने तिने आमचं खूपच जोरात स्वागत केलं. आणि गेल्या 2 ते 3 वर्षात त्यांच्या आयुष्यात खूपच हालचाल म्हणजे असं ट्रेसमध्ये जगत होते ते. त्याचा ॲक्सिडेंट झाला मध्यंतरी, त्यातून ते बरेचसं 1 वर्ष त्यांचं असंच गेलं. त्यामुळं ते फॅमिली प्लॅनिंगचा विचार त्यांचा पुढे आला त्यातून. पण मग आम्हाला सारखं वाटायचं की यांना आता लग्नाला 4 वर्ष झाली, यांना आता आम्हाला नातवाचं कौतुक पाहायला मिळावं, सारखं आम्ही मागे लागायचो. पण त्यांचं फॅमिली मॅटर, काही त्याचा ॲक्सिडेंटमध्ये असे थोड्या अडचणी आल्यामुळं त्यांनी लांबवलं होतं. पण शेवटी त्यांनी आमचं ऐकलं आणि एवढ्या अडचणींमधून मात करून ते त्या गोष्टीतनं बाहेर पडले आणि त्यातून खंबीरपणे उभं राहून त्यांच्या मार्गावरती ते परत चालायला लागले आणि त्यातून ते यशस्वीपणे त्यांनी स्वतःचं घर घेतलं. तर आम्हाला खूप अभिमान आणि त्यांनी स्वतःच्या जिद्दीवर त्यांनी केलेलं आहे,
तो आम्हाला नेहमी बोलायचा का तो स्वतःचं घर झाल्यावरच बाळाचा विचार करेल. त्याप्रमाणे त्याने बाळाचा विचार केला, त्याचं स्वतःचं घर झालं, त्यांनी स्वतःची गाडी पण घेतली. आम्हाला खूप खूप छान वाटलं, अतिशय आनंद वाटला का त्याच्या मागं कोणतंही काही नसताना त्यानं त्या व्यक्तीनं इतकं स्वतःच्या हिमतीवर सगळं केलं.
स्वतःच्या हिमतीवर केलं आहे त्यांनी,
याचा आम्हाला त्याचा आई वडिलांना अभिमान आहे त्याच्या.
अभिमान आहे.
त्यानंतर आम्ही तिला घरी जाऊन भेटलो. आम्हाला ही न्यूज कळाल्यानंतर असं झालं की कधी व्हिडिओद्वारे सगळ्यांपर्यंत ते पोहोचवले जाईल, परंतु 3 महिने कोणाला बोलत नाही. 3 महिन्यानंतर अवयव बनायला लागतात, त्यानंतरच आपण सगळ्यांना सांगतो. आणि तोच आज सोनियाचा दिवस उगवला आहे. बातमी पोहोचवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत तात्काळ आले. प्रीतमला आम्ही लहानपणापासून, त्याचे आई वडील गेल्यापासून, तो लहानपणी म्हणजे बालवाडीत असताना 3-3.5 वर्षाचा असेल तेव्हाच त्याच्या आईचे निधन झाले. आणि तेव्हापासून तो आमच्याकडे म्हणजे माझी आई, त्याची आजी, मामा आणि मी असा आम्ही त्याचा सांभाळ आणि मुलासारखं त्याला एकदम चांगले संस्कार देऊन घडवलेलं आहे. आणि त्याची त्याला जाणीव पण आहे. आणि आजपर्यंत म्हणजे त्यांनी आम्हाला अंतर दिलेलं नाही आहे. आणि आम्हालाही तो तिकडं गेला, आधी तो nashikमध्येच होता 1 वर्ष जवळजवळ लग्नानंतर nashikमध्ये त्यांनी
आम्ही त्याला अंतर कधी देत नाही. एक वर्षानंतर तो परत इथे आला, इथे एक वर्ष काम केलं, परत तो बोईसरला गेलेला आहे. त्याचे गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आता तो तिथेच सर्व्हिस करतोय बोईसर येथे.
तो तिकडे गेल्यावर आमचं इथे मन लागत नव्हतं. काही दिवस तर आम्हाला करमत नव्हतं. पण मग आता शेवटी गव्हर्नमेंट जॉब म्हटल्यानंतर जावंच लागलं, जिथे दिलं तिथं जावंच लागतं. पण त्यातूनही आम्ही आमचे रिलेशन म्हणजे लांब गेला तरी आमच्यात दुरावा नाही. महिन्यातनं आम्ही एक चक्कर मारतो, नाही तर मग त्याचा चक्कर होतो. असं आम्ही आमचे संबंध जोपासलेले आणि ते आम्ही आलो गेलो नाही तर आम्हाला करमतच नाही.
आणि ॲडजस्टमेंट करतो. आम्ही तिकडे गेल्यानंतर आम्हाला फिश पॉपलेट, फिश पण खायला मिळतात. तिकडे गेल्यामुळं आम्हाला फिशचे प्रकार समजले, नाही तर आम्ही इथं कधी फिश पण पाहिले नव्हते.
हा, फिश हा प्रकार कधी आणला पण नाही.
हां, फिश हा प्रकार आम्ही आणला नाही, कधी केला नाही. पण आता तिच्याकडे गेल्यामुळं आम्हाला तिचे फिशचे प्रकार अतिशय ती आनंदाने आम्ही कधी नव्हत जातो, त्यामुळं ते अतिशय आनंदाने आमचं स्वागत, आदरातिथ्य
असं काही नाही, रोजही गेलो तरी ती करेलच.
हा करेल पण आहे, तसं बरोबर आहे. पण आपण रोज जायला आपल्याला टाइम पाहिजे ना पण.
तर आपला विषय good news साठी.
हा,
आणि खरंच आज आम्हाला खरोखर खूपच आनंद होते की प्रिया आणि प्रीतम यांनी खरोखर एकदम चांगली आणि आनंदाची बातमी दिली. कारण ज्या गोष्टीची आम्हाला कधीपासून आतुरतेने वाट बघत होतो ती अचानक कल्पना नसताना आम्हाला ऐकायला मिळाली.
मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा.
झालं आणि आनंदाचा धक्का बसला.
हा, आनंदाचा धक्का बसला खूप मोठा. आम्ही 2 दिवस प्रियाकडे थांबलो. तिथून त्याच्या मम्मीनं आम्हाला बोलवलं. तिथं अतिशय मस्त पाहुणचार केला. तिची मम्मी पण खूप स्ट्रगलमधून वर आली. आत्ता ती
मध्यंतरी त्यांच्याकडे पण फॅमिली मॅटरमुळे त्यांचं कौटुंबिक वातावरण बरंच बिघडलं होतं आणि त्यामुळे आम्ही त्यांना भेटण्यासाठी आपण काही कोणाचं दुःख वाटून तर नाही घेऊ शकत, पण थोडंसं सपोर्टसाठी आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो आणि त्या एवढ्या मोठ्या संकटातनं खंबीरपणे त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतायत.
बिघडलं होतं.
त्यांना भेटून आम्हाला खूप छान वाटलं आणि त्यांनाही आम्हाला बघून बरं वाटलं.
खूप छान वाटलं.
सुखदुःखात आपण नेहमी एकमेकाला साथ दिली पाहिजे आणि ते प्रियाची मम्मी अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळतात.
जवळ हां. मला जर आमचा व्हिडिओ आवडत असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असंच प्रेम आमच्यावर कायम नेहमी ठेवत राहा.
आणि पुन्हा एकदा प्रिया आणि प्रीतमला आमच्याकडून भरभरून प्रेम, शुभेच्छा आणि आशीर्वाद.
शुभेच्छा, हां,
असेच आपले प्रेम आमच्या चॅनलवर राहू द्या. शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही इथेच आमचा व्हिडिओ थांबवतो.
जय महाराष्ट्र.